परत एकदा पहिला सुटला सुटला. आई एकविरा देवी आयोजित भव्य आणि दिव्य असा बैलगाड्यांचा जंगी सोहळा आणि या सोहळ्यातला पहिला सेमी पळतोय, ज्या पहिल्या सेमीत एकूण सात गाड्या लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली. डोळ्याचं पारणं फेडणारा पहिला सेमी पाहायला मिळाला आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. आड्याला होता बकासूर आणि मथुर फॅन्स क्लब आणि पड्याला होता एकविरा प्रसन्न संजय सेठ पडवळकर. दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडे पहिल्या सेमीचा.
आणि संयोजक संयोजक सगळं मैदान मोकळं करून घ्या लगेच.